माझ्याच गावातला व्हिडिओ आहे, म्हणजे शेतामधला होणार आहे मित्रांनो. नाग जो सतत 2 वर्ष झाला आम्ही पाहतोय माझ्याच मळ्यामध्ये आणि तो पकडण्यासाठी मी आगळगावहून आज चाललेला आहे, हॉटेल आहे. उत्तरेस गेल्यानंतर माझा मळा लागतोय. श्रद्धा उतरलेली आहे, गावची यात्रा आहे आणि मी दाखवण्याचा प्रयत्न केला. या बाजूला महाराज हॉटेल आहे, इथून येण्याची माझ्याकडे येण्याची, आणि इथून हा रोड माझ्या मळ्याला गेलेला आहे मित्रांनो. पहिलीच वेळ आहे की मळा दाखवणं व्हिडिओद्वारे. माझा दिवसभर साप पकडून हा डेव्हलप केलेला आहे. 10 एकर शेती आहे मित्रांनो माझी. आता पण 2 एकर मी क्षेत्र घेतलेलं आहे इथं. आवड पहिल्यापासून सापांच्या आधीपासून. तिथं पत्रकार आहेत शेजारी माझे. आणि खडी काल कुणी पेटवली काय माहित नाही, काल भरपूर प्रमाणात पेटलेली होती. आणि गणेश पाटील म्हणून आहेत, त्यांनी या माळाला छान असं डेव्हलप केलेलं आहे. 5 एकर क्षेत्र घेऊन सुंदररित्या मोठा असा फार्म हाऊस बांधलेला आहे आणि सुंदररित्या कंपाऊंड केलेला आहे. ते दाखवण्याचा मी प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. आणि जो समोर दिसतोय तो माझा मळा आहे. आनंदसागर ऑलिम्पिक स्कूल म्हणून आहे, त्याला भाड्यानं दिलेलं आहे 2 एकर क्षेत्र. आणि मधलं जे क्षेत्र आहे पडीक ते आता विकत घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच सिक्युरिटीचा फोन आलाय की नाग आहे. आणि या बाजूला हिंगमेरे दादांचं खडी क्रेशर आहे. चला, खडी क्रेशर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे सुंदर असं. आणि हे माझं या डीपी पासून क्षेत्र लागलं, 5 वर्ष लागलं स्कूल बनवायला. पुढं दर्शनी उद्याच गॅदरिंग आहे. गॅदरिंगची सगळी तयारी झालेली आहे. आणि काल पेटवलेलं हा मित्रांनो सुंदर असा मी फार्म हाऊस बनवलेला आहे. ही आपली कुत्री आहे, बघितली की जवळ येते. पूर्ण गावाची कुत्री गोळा करून इथं बसता यायला पिल्ली झालीत. आणि आज पहिल्यांदा योगायोगा यूट्यूबद्वारे पलीकडल्या बाजूला RCC बांधलेले आहे. फार्म हाऊसचं काम चालू आहे. सर्पभवन छान असं गार्डन बनवलेलं आत्ताच लावलेलं आहे. खाली भैयानं दोडका घेवडा केलेला आहे. शेती आहे आणि इथून खाली जमीन घेतल्या, त्याला रोड बनवला आहे. 2 दिवस मी त्याच व्यापात होतो. हा सुंदर असा फार्म हाऊस आहे या साईडला. आठवण गाडी 81 81 इथंच लावलेले आहे आणि हे स्कूलला भाड्यानं दिले, अजून एक काम चालू आहे. आणि इथून राहिलेलं शेतीसाठी क्षेत्र डेव्हलप केलेलं आहे आणि हे स्कूलसाठी भाड्यानं दिलेलं आहे. आजोबांनी घेतलेलं मळा रान होतं. आणि मी पण ह्या शेतात फिरतोय, माझ्या इथं भाडोत्री आहेत राहिलेली आणि आम्ही कत्री येऊन बसायचं. ते झाड साप पकडून सुंदर असा मळा बनवला आहे. शेताला आपल्याच कुत्रीचं पिल्लू आहे, पण त्याला यायला येत नाही. गेट केलेला आहे काल आणि JCBनं रोड करताना शाळेचं थोडं नुकसान झालं मित्रांनो. शेततलाव, शेळीचा गोठा, सगळा मळा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि स्कूलही दाखवण्याचा प्रयत्न केला. इकडे भैयानं आता भेंडी लावलेली आहे या प्लॉटमध्ये आणि जे पडक आहे ते नाही. सिक्युरिटी लक्ष ठेवलास, तिथंच बसलाय, आलो सोड, पकडतो, काय आता चिंता नाही. आणि मित्रांनो, हा सुंदर मळा आहे माझ्या शेतामध्ये. हा सातत्यानं 2 वर्ष झाला हा नाग आहे आणि गॅदरिंग असल्यामुळं शाळेची पूर्ण तयारी झाली आहे. उद्या गॅदरिंग आहे मोठं असं. तो 2 वर्ष झाला आहे तिथे आणि गावला.
जवळ गेलो व्हिडिओ काढायला, मला फुसकरायला लागले.
हां हां, तो पुस्कारतोय, लय जुना नाग आहे तो, इथंच राहिलाय.
मी शाळेच्या पलीकडे येळा मारून आलो, ते नाही पटरी त्याच्यापासून असं आलं तिकडं.
हां हां, असून सोड, काय अडचण नाही, त्याला लगेच पकडतो, लय दिवस झाले इथं आहे. आणि यूट्यूबद्वारे मी दाखवलेले आहे. ही शाळा लीजनं दिलेली आहे मित्रांनो आपण. आणि 5 वर्ष या शाळेला कष्ट करायला लागलं आणि जे पुढं शेत आहे त्या द्राक्ष बागेपर्यंत ते क्षेत्र घेतलेलं आहे. योगायोगाला इथे एक बोर मारलेले आहे, पाणी कमी आहे, वर एक बोर मारलेले आहे. आणि सिक्युरिटी, तुझं गाव भैया मळंगाव ना?
हा, पाहुणं जाई, तुम्ही आपल्या घरात येऊन गेला या.
मळंगाव, पाहुणा मळंगावचा. हा, घरात येऊन गेलोय साप पकडायला.
होय.
आणि भैयानं यात चांगलं काम केलेलं आहे. त्या सापावर लक्ष, आम्हाला कुणाला गावला नव्हता तो, आमच्या शेतातला साप आहे पण.
अहो, विषय कसं झालं, कवट्यात जोडीदार आलतं, मग आम्ही मागं बोलत बसलो ना, मग त्यांनी खायला बियायला आणलेलं खात बसलो आणि परत म्हणलं आता जाऊन बसावं इथं शाळेत आत.
हां हां, मग तुला भीती वाटली नाही सापाची?
हा.
नाही, तुला माहित होती युजूभाऊ येणार आणि पकडणार, तो आपल्यातच आल्यावर काय आहे, पर्याय नाही.
आणि परत इकडं असं घासत आलं, मग तिथं मला कोपऱ्याला दिसलं ते, मग त्यानं फडे काढले. मग मी म्हणलं, मग मी असं लांब ना आलो बरोबर, तो बरोबर असा आला आणि तिथं बरोबर थांबलाय बघा अजूनच तो.
थांबलाय, लक्ष चांगलं ठेवा. मी आगळगावमध्ये होतो कॉलला. नमस्कार मित्रांनो, मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मळा दाखवलेला आहे. माझं क्षेत्र कधी यूट्यूबद्वारे मी दाखवलं नव्हतं शेत माझं. आणि दिवसभर सापांचे सकाळ धरणं 5 कॉल केलेत. आभाळ आणि वातावरणाला एक कॉल येतात आणि हा पहिलाच माझ्याच रानामधला कॉल आहे. पूर्वी एकदा आम्ही इथं मांडूळ साप धरलेला आहे बिनविषारी आणि हा विषारी नाग या एरियात जातोय आणि मी सर्पमित्र असल्यामुळे माझ्यावर आरोप होते की मी साप फिप आणून सोडतोय का. मित्रांनो, तसा कोणताही स्नेक कॅचर मानवी आलेला साप सुरक्षित पकडून विषारी असेल तर त्याला त्याच्या अधिवासात सोडतोय आणि माझ्या शेतातला साप धरून इथं पॅकिंग नाही, साप आपण वर घेऊन जाऊ.
आणि मित्रांनो, हा सुंदर असा नाग आहे ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. आणि सिक्युरिटीचं अभिनंदन आहे की बरेच दिवस झाले याला पकडण्याचा आम्ही प्रयत्न केला पण हा सापडलाच नव्हता. 2 वर्ष झाला हा नाग. बघा कसा अंगावर येतोय मित्रांनो. सर्पमित्राच्या रानातला साप आहे, खुंकार असा, आणि सुंदररित्या आपण त्याला पकडू. तो पण माझ्यासारखाच ऍक्टिव्ह आहे, असा म्हणजे गरीब नाही आहे. सुंदर असा साप मस्त, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. आणि बघा तो कसा आहे. आमच्या शाळेमध्ये धरलेला आहे सिक्युरिटीचं. तिकडे सावकाश मागणं वर भरणी आहे का पॅकिंग नाही आहे. किती अग्रेसिव्ह आहे बघ ना. लय इथं चप्पल, लय दिवस झालं तो इथंच आहे. त्याला भरणी पाहिजे ना पॅकिंगला.
होय.
हा.
होय सर.
पहिलाही धरला होता शाळेत आम्ही. आपले भाडोत्री इथं राहतात रे.
हां हां.
चिमण्या भरपूर आल्या का? भरणी आपल्यात असेल का? जगाकडं भरणी घेतली जात्यात. बंगल्यापाशी भरणी आणतोच पळत.
आहे का आपल्या बंगल्यापाशी?
बंगल्याच्या ते पुढे ते कचरा टाकलाय ना, ते आंब्याचं झाड दाखवतो.
हां.
हा क्रेशरवर पण जातो या. बरेच दिवस झाला गाऊन नाही, लय चपळ आहे हा नाग. राकेश भाऊनी पण बघितला एकदा, ड्रायव्हरनी पण बघितलं. तिथं बंगल्या मोहर आहे बघ. सर्पमित्राला सुद्धा स्वाभिमान वाटेल असा हा नाग आहे. अगदी सुंदर नाग आहे. 2 वर्ष झालं त्याला पकडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला होता, पण तो नशिबान गावला. गावची यात्रा असल्यामुळं श्रद्धा यात्रेला गेलेली आहे. बघा तो किती खोंकार नाग आहे. असून द्या ना, साप सोडूनच आणलेल्या भरण्या आहेत त्या. आणि हा सकाळी धरून आणलेले एक आहे की.
ते काय घे, त्यात एक हाय वाटतं आणि.
कोण तर म्हणायचं मी सर्पमित्र इथं. आणि मित्रांनो, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. हा मानवी वस्तीत आला तर त्याला रेस्क्यू करणं गरजेचं आहे. आणि तो स्कूलमध्ये आल्यामुळं, सिक्युरिटी भिल्यामुळं रेस्क्यू केला. बरेच वर्ष माझ्या शेतात राहिलेला होता हा. 2 वर्षानं तब्बल सापडला. पहिले राकेश भाऊ होते, त्यांना अनुभव होता सापांचा. तो नाग आहे हे मलाही माहीत होतं, पण प्रत्येकाने साप असेल अशी सावधगिरी घेणं गरजेचं आहे. आणि उद्या शाळेचं गॅदरिंग होतं. आम्ही काल दिवसभर स्वच्छता केलेली आहे इथल्या आसपास, साप किंवा कोणते येऊ नये, पण तरीही हा आलेला आहे.
जय महाराष्ट्र. कट करते. आता जो स्कूलमध्ये पकडलेला नाग होता तो गेलेला आहे सुंदररित्या निसर्गात. आणि दुसरा आपल्यापाशी दिवड जातीचा साप आहे. जो दिवड आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, उडी मारत तोही रिलीज झालेला आहे. आणि प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे सापाला वाचवणं. साप वाचवा, निसर्ग.